तारक नाम. हा भवसिंधू जर तरून जायचं असेल तर या भवसिंधू मधून म्हणजे संसार सागरामधून तारणार जर काय असेल तर ते काय आहे? भगवंताचं नामचिंतन आहे. पूर्वीचे जे लोक होते दादांनो, ते कलियुगामध्ये जन्म घ्यायला फार घाबरायचे. त्यांची भगवंताला प्रार्थना असायची की भगवंता कलियुगामध्ये आम्हाला जन्माला घालू नको. ज्यावेळेस पांडवांना कळालं ना, पाच पांडवांना कळालं की आता कलियुग चालू होणार आहे, भगवंताचं द्वापर युग हे संपल्यानंतर पुढचं युग कुठलं आहे? कलियुग. या ठिकाणी आता कलियुग चालू होणार आहे हे लक्षात आल्याबरोबर ते त्या ठिकाणी निघून गेले दादांनो. म्हणजे कलियुगामध्ये जन्म घेण्यासाठी किंवा कलियुगामध्ये जन्माला यायचं म्हटल्यावर एवढे लोक पूर्वीचे घाबरत होते. पूर्वीच्या काळची परिस्थिती कशी होती? हा धर्मराजाने भगवंताला विचारलं आणि त्या ठिकाणी प्रसंग असा घडला होता की एका व्यक्तीने, आता लक्षपूर्वक ऐका, अतिशय आपल्या सर्वांगाचे गान करून या ठिकाणी लक्ष असू द्या. एका व्यक्तीने जमीन आपली दुसऱ्याला विकली. आता आपण कलियुगामध्ये सुद्धा जमिनीची हेराफेरी करतो, जमिनी आपण दुसऱ्याच्या घेतो किंवा दुसऱ्याला विकतो. म्हणजे इतर युगामध्ये आणि कलियुगामध्ये फरक काय, या दोन्ही युगामधला फरक फक्त मला स्पष्ट करायचा, फरक सांगायचा आहे. तर या ठिकाणी द्वापर युगामध्ये असं घडलं की एका व्यक्तीने दुसऱ्याला जमीन विकली. ज्याने जमीन विकत घेतली त्याने आदल्या दिवशी जमिनीची खरेदी खत झाला आणि दुसऱ्या दिवशी जमीन नांगरायला गेला. परंतु ते नांगरत असताना घटना अशी घडली, त्या नांगराच्या फाळाला एक पेटी लागली आणि त्याच्यामध्ये धन होतं. धन म्हणजे संपत्ती असेल. त्या ठिकाणी धन द्रव्य पण ज्या पेट त्या ठिकाणी पेटी वरती काढली, ज्याने शेती विकत घेतली होती त्याने ती पेटी उघडून पाहिलं, त्याच्यामध्ये काय होतं? सुवर्ण अलंकार होते. आता पूर्वीच्या काळामध्ये लोक अशा अंतःकरणाचे होते. तो म्हटला या ठिकाणी ही जमीन मी स्वतः विकत घेतली, परंतु या ठिकाणी या जमिनीमध्ये जरी हे धन निघालं असलं तरी या धनावरती आपला अधिकार नाही, कारण की मी जमीन विकत घेतली, धन विकत घेतलं नाही. मग त्यांनी जमीन ज्याची जमीन विकत घेतली त्याच्याजवळ गेला, ती सोन्याची पेटी घेऊन गेला. दादांना म्हटला हे सर्व धन जे आहे ज्यावेळेस मी नांगरट करत होतो ती नांगरणी करत असताना नांगराच्या फाळाला ही पेटी लागली आणि वरती निघाली, हे धन सर्व तुमचं आहे. कोण म्हटलं? ज्यांनी जमीन विकत घेतली होती तो घेऊन गेला त्याच्याकडे, ज्याची घेतली त्याच्याकडे. पण तो हात जोडून त्याला प्रार्थना करू लागला, म्हणला हे बघा हे धन माझं नाही, कारण की हे धन जर माझं असतं तर मी आतापर्यंत हजार हजारो वेळा ही जमीन मी नांगरली, हे जर माझ्या नशिबात असतं, हे धन जर माझं असतं तर ही कधीतरी मला सापडली असती, जेव्हा ही जमीन माझ्या ताब्यामध्ये आहे. मग या ठिकाणी हा हे धन घेण्याचा अधिकार मला नाही. आता एक म्हणतोय की जमीन तुमची आहे म्हणून हे धन तुमचं आहे, दुसरा म्हणतो याच्यावरती माझा अधिकार नाही. दोघांचा वाद सुरू झाला. हा म्हणतो धन तू घे, दुसरा म्हणतो धन तू घे, दोघंही धन घ्यायला तयार नाहीत. आता पूर्वी वाद जर मिटवायचं म्हटलं तर वाद हा राजवाड्यापर्यंत जायचा. त्या ठिकाणी राजवाड्यापर्यंत त्या राजापर्यंत वाद गेला. राजाला सांगितलं की हे बघा अमुक अमुक व्यक्तीची जमीन मी घेतली, नंतर मला हे धन सापडलं, हे धन माझं नाही, ही यांच्या पूर्वजांची ठेव आहे, त्यांना स्वीकारायला सांगा. तो म्हटला हे जर माझं असतं, माझ्या नशिबामध्ये असतं, मी हजारो वेळा जमीन नांगरली, मला हे प्राप्त झालं असतं, हे माझं नाही. मग राजे साहेबांनी कोषाध्यक्षाला विचारलं की धन सांगतात बोलतात की याच्यावरती माझा अधिकार नाही, मग याच्यावरती आपला अधिकार आहे का ते पहा, आपल्या कोषागृहामध्ये हे धन जमा करता येईल का पहा. कोषाध्यक्षाने विचार केला आणि सांगितलं राजे साहेबांना, राजे साहेब हे धन, या धनावरती आपला अधिकार नाही, आपण फक्त शेतीमध्ये जे पीक कमवलं किंवा जे उगवलं त्याचा टॅक्स आपण घेऊ शकतो. धनामध्ये किंवा शेतीमध्ये पुरलेलं हे जे धन आहे, ही संपत्ती आहे, ही आपण आपल्या कोषागृहामध्ये जमा करून घेऊ शकत नाही. आता धर्मराज भगवंताला म्हणतात, हा वाद जो आहे हा सर्व पाहिला. धर्मराज भगवंताला म्हणतात, भगवंता आता नेमकं न्याय कसा करावा, हे धन कुणाचं आहे, धन कुणाला द्यावं हे सांगा. भगवंतांनी सांगितलं आता काहीच करायचं नाही, फक्त थोडंसं थांबायचं, फक्त एक काम करायचं. म्हटले काय, फक्त तारीख वाढवत राहायची. काय करायचं, फक्त तारीख वाढवत राहायची की अमुक अमुक दिवशी आम्ही तुम्हाला न्याय सांगू, अमुक अमुक दिवशी या केसचा या ठिकाणी निकाल लागेल, फक्त तारीख वाढवत राहा. तारीख वाढवत वाढवत असताना पुढे कलियुग त्या ठिकाणी चालू झालं. कलियुगाचा अरुणोदय झाला आणि अरुणोदय झाल्याबरोबर आता ज्यांनी हे तिघं जे होते म्हणजे एक राजे आहेत आणि ज्यांनी जमीन विकत घेतली, ज्यांनी जमीन विकली, हे तिघं सुद्धा त्या ठिकाणी धर्मराजांच्या जवळ गेले. दादांनो, बरं गेले तर गेले, एकटे नाही गेले, एक एक जण आपल्या सोबत घेऊन गेले. कुणाला नेलं असेल सोबत? हा, म्हणजे ज्यांनी काळा कोट घातलेला आहे अशा व्यक्तीला आपल्या सोबत घेऊन गेले. कुणाला घेऊन गेले? वकिलाला सोबत घेऊन गेले. आता काय केलं होतं धर्मराजाने, फक्त तारीख वाढवली होती, काहीच नाही, फक्त तारीख वाढवली. कलियुग चालू झालं की प्रत्येक जण म्हणजे दोघ जण जे होते ते एक एक वकील घेऊन सोबत गेले आणि वकील सोबत नेल्यानंतर वाद सुरू झाला. आता जो म्हणत होता की जमीन मी घेतली पण जमिनीतलं धन माझं नाही, तो व्यक्ती त्या ठिकाणी सांगू लागला, म्हटला राजे साहेब या ठिकाणी जमीन मी विकत घेतली पण अमुक अमुक व्यक्तीने या भाऊसाहेबांनी जमीन माझ्या नावे करून दिली आणि सांगितलं होतं आता या जमिनीवरती, पाण्यावरती, विहिरीवरती तुमचा अधिकार आहे, माझा अधिकार नाही. यांनी यांचा हक्क सोड करून घेतला, यांचा अधिकार संपला, म्हणजे आता जमीन माझी झाली, म्हणजे जमिनीमधलं धन सुद्धा कुणाचं झालं, माझं झालं. आता धर्मराजा की भगवंताकडे बघायला लागले, भगवंत हा काय प्रकार आहे? भगवंत म्हणले अजून पुढे तुला बघायचंय. यांनी आपली बाजू मांडली, दुसरा आपली बाजू मांडू लागला, हे माझ्या पूर्वजांचं धन आहे, मी फक्त जमीन विकली होती, मी धन विकलं नव्हतं, ह्या माझ्या पूर्वजांची ठेव आहे, म्हणून ह्या धन, हे जे धन आहे हे धन मला प्राप्त झालं पाहिजे, या धनावरती माझा अधिकार आहे. ती बाजू वकिलाने मांडली. आता त्या ठिकाणी राजे साहेब जे होते त्या ठिकाणी हजर, ते कोषाध्यक्षाला विचारतात या दोघांचा वाद वाद सुरू आहे, परंतु हे धन आपल्याला आपल्या कोशागृहामध्ये जमा करता येईल का नेमकं तुमचं काय मत आहे? आता तो कोषाध्यक्ष काय म्हटलं असेल, तो म्हटला या धनावरती दोघांचा सुद्धा अधिकार नाही. मग अधिकार कोणाचा आहे? शेतकरी. हा, म्हणजे शेती जरी त्या शेतकऱ्याची असली तरी त्या जमिनीवरती अधिकार त्या शेतकऱ्याचा कुठपर्यंत असतो? हा, फक्त आठ इंचापर्यंत अधिकार कोणाचा असतो? शेतकऱ्याचा असतो. तिथून खाली कोणाचा असतो? सरकारचा असतो. म्हणजे आता ही आठ इंचाच्या खाली लागलेली पेटी आहे, म्हणजे ही पेटी कोणाची आहे? आपली आहे. धर्मराजे जे आहे ते भगवंताकडे बघून हसू लागले, म्हटले भगवंता तुमचा न्याय आहे. भगवंत म्हणतात की हा माझा न्याय नाही, हा न्याय कुणाचा नाही. हे कलियुग सुरू झालं आणि म्हणून कलियुगामध्ये अशा घटना घडणार, असे प्रसंग जीवनामध्ये या ठिकाणी येणार. दादा म्हणून या कलियुगामधून जर तरून जायचं असेल तर एकमेव साधन सांगितलं ते म्हणजे भगवत फक्त आणि फक्त भगवंताचं नामचिंतन. इतरत्र ज्या गोष्टी आहेत त्या फक्त त्या ठिकाणी खोट्या आणि माया जाळ खऱ्या अर्थाने आहे दादा. म्हणून या कलियुगामध्ये भगवंताचं नामचिंतन अंतकरणापासून आपण केलं पाहिजे. वारकरी संप्रदायाच्या नियमानुसार तेच नामचिंतन आपल्याला या ठिकाणी करायचं.